हिंगोलीमध्ये उसाच्या शेतात गांजाची शेती करण्यात आली. हापसापूर शिवारात हट्टा पोलिसांनी लाखो रुपयांची गांजाची झाडे जप्त केली आहेत. मागील काही महिन्यांपासून हिंगोली जिल्ह्यात गांजाची लागवड चोरीछुपे केल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी वसमत तालुक्यात आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी कारवाई करून गांजा जप्त केलाय. अशाच प्रकारे मंगळवारी हट्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हापसापूर इथं एका शेतकऱ्यानं उसाच्या शेतात गांजाची लागवड केल्याची गुप्त माहिती हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांना मिळाली. सदरची माहिती मोरे यांनी पोलीस अधीक्षक कला सागर आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना दिली. प्राप्त माहितीनुसार पोलीस अधीक्षक कला सागर आणि अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, कुरुंदा ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपिनवार यांच्या पथकानं हापसापूर इथं नामदेव सूर्यभान सवंडकर यांच्या शेतात छापा मारून शासनानं प्रतिबंधित केलेल्या गांजाची तीनशे पंचेचाळीस झाडं, ज्यांचं वजन दोनशे त्र्याहत्तर पॉईंट चारशे किलो असून एकवीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे रुपये इतकी किंमत आहे. सदर गांजा जप्त करून आरोपी शेतकरी याच्या विरुद्ध हट्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक खंडेराव करत आहेत. Shridhar Walwante, S B N Marathi news, Vasmat, Hingoli.